Hi friends, welcome back to Trendy Fashionista. बदलत्या फॅशननुसार साड्यांमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न ट्रेंडमध्ये आहेत. जर साडीची डिझाईन युनिक आणि हटके असेल, सर्वांमध्ये वेगळा लुक देणारी असेल, अशा डिझाईनच्या साडीमध्ये तुम्ही सर्वांना अट्रॅक्ट करू शकता. त्यामुळे साडीची डिझाईन आणि कलर असे निवडा की दुसरे तुमची कॉपी करण्याचा विचार करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या नवीन डिझाईनच्या ब्रासोच्या साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्रासो साडी साडीचा पारंपरिक प्रकार असून फॅन्सी आणि स्टायलिश आहे. या साडीमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न येत असतात. ही साडी नेसल्यावर आकर्षक आणि तितकीच क्लासी दिसते. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही ब्रासो प्रकारातील या नवीन डिझाईनच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या ब्रासोच्या साड्यांमध्ये सध्या अशा फ्लॉवर डिझाईनच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांमधील कलर कॉम्बिनेशनही खूप आकर्षक आहे. या ब्रासोच्या साड्या लाईट वेट म्हणजे वजनाने हलक्या असल्यामुळे कॅरी करायलाही सोप्या जातात. हलक्या फुलक्या, मऊसूत आणि दिसायलाही फॅन्सी दिसणाऱ्या अशा साड्या खूपच मागणीत आहेत. या साडीमध्ये डायमंड वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच ग्लॅमरस वाटतात. सध्या सोन्याचा दर हा 90,000 प्रति तोळ्यावर गाठलेला आहे. त्यामुळे सध्या 1 ग्रॅम, 2 ग्रॅम अशा सोन्याच्या कानातल्यांची फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहेत. नाजूक फॅन्सी डिझाईनचे सोन्याचे कानातल्यांच्या डिझाईन्स तुम्हाला देखील पाहायच्या असतील तर तुम्ही चॅनलवर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.